बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. बांगलादेश येथील हिंदू समाजातील लोकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना थांबवण्यासाठी केंद्र सरकारने तात्काळ ठोस पावले उचलावीत, अन्यथा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अंबिका डाहळे, दिनेश बोबडे, नवनीत पाचपोर, बाळाराजे तळेकर, संभानाथ काळे, पवन कटकुरी, विशू डहाळे आदीसह पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आपलं शेजारचं राष्ट्र बांगलादेश इथे फार मोठ्या या प्रमाणामध्ये गृहयुद्ध चालू आहे आणि त्या गृहयुद्धामध्ये जे काही आपले हिंदू बांधव आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत आणि काही व्यक्तींना तर तिथे न्यायालयामध्ये वकीलसुद्धा भेटू नये अशा प्रकारची व्यवस्था तिथल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे. आम्ही आता प्रशासनाला विनंती केली की तिथे जे काही हिंदू, बौद्ध, शीख जे बांधव आहेत, सर्व इथे जे अल्पसंख्याक म्हणून राहतात त्या सर्वांचं रक्षण करणं ह्या तिथल्या राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे आणि जर त्यांनी नाही केलं तर आपण ह्या ठिकाणी ह्या निवेदनाच्या माध्यमातून केंद्र शासनाला विनंती केलेली आहे की माननीय प्रधानमंत्रीजींनी त्यांच्याशी संवाद साधून एक शिष्टाई करून तिथल्या सर्व हिंदू बांधवांना कसं सुरक्षित ठेवता येईल याच्यासाठी भूमिका घ्यावी, अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आता जिल्हाधिकारी महोदय साहेबांना भेटलो आणि जर याच्या परिस्थितीमध्ये काही जर सुधार नाही झाला तर त्या पद्धतीने आपल्याला जे काही पुढं आंदोलनाची दिशा ठरवायची त्याबद्दलही आम्ही त्यांना सूचना कार्य केलेली आहे. आणि सन्माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबही आता येणारे जे आपले नवीन मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना भेटूनही विधानभवनामध्ये उद्या त्यांचा शपथविधी आहे त्या ठिकाणी, त्यामुळे ते आज इथे येऊ शकले नाहीत, ते सुद्धा त्यांना निवेदन देणार आहेत. अशा प्रकारच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो.
भाऊ, केंद्र केंद्र शासनाच्या वतीने या
नाही, निश्चितच नाही. म्हणूनच तिथली परिस्थिती दिवसेंदिवस चिघळत आहे आणि जी अन्याय आणि अत्याचाराची भूमिका आहे ती सातत्याने समोर येत आहे. इंटरनॅशनल मीडियामध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणचे सगळे लोक स्वतःला असुरक्षित त्यांना वाटत आहे आणि ही परिस्थिती जी गृहयुद्धाची हाताळण्यासाठी बांगलादेशचं सरकार पूर्णपणे असमर्थ ठरलेलं आहे आणि म्हणूनच तिथे मोठ्या राजकीय हस्तक्षेपाची गरज आहे. देशाचे आपल्या प्रधानमंत्र्यांची भूमिका ज्या बांगलादेशच्या संदर्भात आहे ती सुद्धा उघड होण्याची
भाऊ, मणिपूरमध्ये सुद्धा फार मोठा हिंसाचार उस- उफाळला, तिथे पंतप्रधानांना जायला वेळ नाही, पण आता बांगलादेशला जातील का ते?
हो. नाही, बांगलादेशला ते स्वतः तर जातील की नाही, मणिपूरला जे जाऊ शकले नाहीत तर बांगलादेशला निश्चितच जाणार नाहीत.
हम्म.
पण माझं एक मत आहे की त्यांनी ह्याच्यामध्ये जी शिष्टाई असते, जी एक त्यांची अंतर्गत व्यवस्था ती एका बांगलादेशच्या एम्बॅसीशी आपले भारतची एम्बॅसी चर्चा करेल आणि तिथले जे काही बांधवांच्या सुरक्षेसाठी, म्हणजे जेव्हा जगात अशी कुठलीही घटना घडते तेव्हा ती एक व्यवस्था असते की आपल्या देशातील नागरिकांना किंवा हिंदू बांधवांना किंवा जे कोणी आपलं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतात त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी दुसरं राष्ट्र जे आहे ते नेहमी पुढाकार घेत असते आणि तशा प्रकारच्या पुढाकाराची आपल्याला अपेक्षा आहे, जेणेकरून तिथली व्यवस्था ही चांगली होईल आणि सगळं काम सुरळीत होईल.
हं. या विषयासंबंधी पुढची दिशा काय असेल आपल्यावर?
पुढची दिशा आपल्याला माहिती आहे की शिवसेना ही आंदोलन आणि संघर्षाच्या पावित्र्यात नेहमी असते. जर ह्या परिस्थितीमध्ये सुधार नाही झाला, आम्ही विविध पातळीवर हे प्रयत्न करत आहेत. कालच संभाजीनगरमध्ये सुद्धा आमच्या पक्षाच्या वतीने ही भूमिका मांडण्यात आली मागच्या सोमवारी, आणि आता आम्ही सुद्धा ह्या ठिकाणी ही भूमिका मांडत आहोत. भविष्यामध्ये जे आम्हाला जशी अपेक्षित आहे तशी त्यामध्ये काही निर्णायक भूमिका नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने हे आंदोलन आणखी तीव्र करू आणि शासनाचे डोळे उघडण्यासाठी जे काही प्रयास आम्हाला करावे लागतील ते आम्ही पूर्ण करू.
बांगलादेश इथल्या येथे जो आता सध्या अ, अ, हल्ले चालू आहेत हिंदू बांधवांवरती, जे हिंदू, जैन, बौद्ध आणि शीख आहेत त्यांच्यावरती अतिशय अ, अनन्वित असे अत्याचार तिथे चालू आहेत. जे महिला आहेत महिलांवर देखील खूप अतिशय अ, अनन्वित अत्याचार तिथे चालू आहेत आणि हे सगळं तिथे थांबलं पाहिजे आणि त्याच्या विरोधात काहीतरी ठोस पावलं आपल्या केंद्र शासनाने उभारले पाहिजे यासाठीचे आणि या संदर्भातलं निवेदन आज आम्ही अ, आपल्या कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आज हे निवेदन अ, आपल्या कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आणि केंद्र शासनाने मी म्हटलं तर खरं तर आपण बघतोय हिंदू खतरे में आहे असं म्हणणारं हे केंद्र शासन, जिथं खरंच हिंदू खतरे में आहे तिथं त्यांनी काहीतरी ठोस पावले उचलावीत आणि तिथल्या लोकांसाठी त्यांनी काहीतरी करावं असा आमचा अ, पावित्र्य आहे. त्यांनी याबद्दल जर काही काही केलं नाही तर निश्चितच काहीतरी मोठं जन आंदोलन आम्ही उभारू आणि अ, यासाठी त्यांना काही ना काहीतरी पावलं उचलण्यासाठी त्यांना आम्ही प्रवृत्त करू, एवढं या निमित्ताने सांगू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.